समाजसेवक समाधान बावीस्करांनी वाढदिवसानिमित्ताने शाळेला दिली रोख रक्कम. विद्यार्थ्यांचं पहिलं विद्यापीठ म्हणजे आई आणि जिथून आपल्या जीवनाची सुरुवात होते ती म्हणजे आपली मराठी शाळा. मनुष्य कितीही मोठा झाला तरी पहाट आपल्या जन्मभूमीतून होते. समाजसेवक चोपडा भ एस तालुका समन्वयक समाधान युवराज बावीस्कर नोकरी निमित्ताने नाशिक येथे स्थायिक असताना वाढदिवसानिमित्ताने आपले मूळगाव सनपुले तालुका चोपडा येथील मराठी शाळेला झाडे जगविण्यासाठी पंधराशे रुपये रोख स्वरूपात बक्षीस दिले. यावेळी रतिलाल भाऊ बावीस्कर, नानाभाऊ न्हावी यांच्या समक्ष दिले. त्याबद्दल संपुले तालुका चोपडा मुख्याध्यापक शिक्षक वृंदावन यांनी त्यांचे आभार मानले. अगोदर बावीस्कर यांनी तालुक्यात दिव्यांगांना अन्नदान, महिलांना मोफत शिलाई मशीन, ऑगस्ट पंधराला आदिवासी साठ मुलींना जेवण व वसतिगृहला दहा खुर्च्या मोफत दिल्या आहेत. त्यांच्या या उपक्रमाने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Chopda.
या आषाढी एकादशीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देत आहोत. रामकृष्ण हरी. जोरात बोला, रामकृष्ण हरी.